श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कोजागिरी पौर्णिमा 2025 हा सण रविवार 5 ऑक्टोबर 2025 रोजी आहे आणि हा दिवस अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला येतो. या दिवशी शरद ऋतूची पहिली पौर्णिमा येते, म्हणून हिला शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात. या रात्री चंद्राची किरणे औषधी गुणाने परिपूर्ण असतात असे मानले जाते. या दिवशी रात्रभर जागरण करून जो जागरती म्हणजे जो जागा आहे या प्रश्नांच्या उत्तरावरून श्री लक्ष्मी देवी जागणाऱ्यांवरती कृपा करत असते अशी श्रद्धा आहे. म्हणून याला कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच कोण जागरण करत आहे अशी याला पौर्णिमा म्हणत असतात. या रात्री दूध आणि त्याचे पदार्थ चंद्रप्रकाशात ठेवून नंतर कुटुंबासोबत सेवन करण्याची प्रथा आहे. या दिवशी लक्ष्मीपूजन, चंद्रदर्शन आणि आरोग्य, समृद्धी आणि सौभाग्याची प्रार्थना केली जाते. शुभ मुहूर्तानुसार पौर्णिमा तिथी 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:55 सुरू होऊन 6 ऑक्टोबरला पहाटे 9:17 संपेल. पूजाविधीमध्ये संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा टेरेसवर चंद्राला अर्घ अर्पण करून लक्ष्मी मातेची प्रार्थना करावी. चंद्रकिरणात ठेवलेले दूध प्रसाद रूपात ग्रहण करावे आणि अशा रीतीने कोजागिरी पौर्णिमा कुटुंबातील ऐक्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी साजरी केली जाते. तर या दिवशी आपण जे काही व्यवस्थितपणे उपाय करतो माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, त्यामुळे देवी लक्ष्मी ही नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, फक्त आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. याने काय होईल तर अडचणीतून मार्ग मिळून 24 तासात आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या जीवनातील अडचणी संपतील, घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, आयुष्यात सोन्याचे दिवस येतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती अगदी भरभरून कृपा होईल. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपलं घर स्वच्छ करून अंगणात किंवा गच्चीवर सुंदर रांगोळी काढावी. तांब्या अथवा कलशात पाणी भरून त्यावर नारळ ठेवावे. लक्ष्मी मातेची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवून पूजन करावे. रात्री चंद्र उगवल्यावर चंद्राला अर्घ द्यावे, धूप दीप नैवेद्य अर्पण करावा आणि श्री लक्ष्मी माता प्रसन्न भव असा मंत्र जप करावा. या दिवशी दुधात बदाम, पिस्ते, काजू, साखर इत्यादी टाकून चंद्रप्रकाशात ठेवले जाते, कारण या रात्री चंद्राच्या किरणांमध्ये औषधी गुण असतात.
आणि त्यानंतर मध्यरात्री हे दूध चंद्राचा प्रकाश पडल्यानंतर घरातील म्हणजेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने ते ग्रहण करावे. अगोदर याचा नैवेद्य घरातील देवी देवतांना दाखवावा आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने ते थोडं थोडं ग्रहण करावं. यामुळे काय होतं तर आपल्या शरीरामध्ये जे काही वाईट आजार आहेत तर ते सर्व नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी आपला जो घराचा उंबरठा असतो, उंबरठा व्यवस्थितपणे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. घर व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. कारण बघा काय होतं ना, ज्यावेळेस पौर्णिमा तिथी असते त्यावेळेस पौर्णिमेला धनलक्ष्मी देवी म्हणजेच माता लक्ष्मीची या दिवशी आपण पूजा करत असतो. आणि या दिवशी असं म्हणतात की माता लक्ष्मी या भूमंडलामधनं पृथ्वीतलावरती येत असतात आणि कोण किती सेवा करत आहे, उपाय करत आहे हे सर्व बघण्याचं ते बघत असतात. आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला भरपूर अशा सेवा करायची असतात. त्यामध्ये भगवान विष्णूंची विशेष सेवा आपल्याला करायची असते, कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर भगवान विष्णूंची सेवा. त्यामुळे या दिवशी व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसा या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं तुम्ही दिवसभरामध्ये रात्री तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्हाला पठण जे आहे तर ते करायचं असतं. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे अडचणी, दुःख आणि संकटांमध्ये तो पैसा आपला खर्च होऊन जात असतो. वाईट शक्ती किंवा वाईट दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागलेले असतात आणि त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपण केलेल्या सेवेचा आणि उपायांचा फळ आपल्याला मिळत नाही. आणि काय होतं की एखादा आपला छोटासा उद्योग व्यापार असतो पण त्यामध्येही आपल्याला यश मिळत नाही. मुलांची कुठेतरी प्रगती ही थांबून जाते, मग ती अभ्यासात असेल, नोकरीत असेल किंवा मध्ये घरामध्ये ना खूप भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. आणि त्याचबरोबर वाईट नकारात्मक गोष्टीसुद्धा आपल्या घरामध्ये खूप घडत असतात. अशा या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा ते आपण जाणून घेऊया. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. गायीची म्हणजेच गोमातेची आपण पूर्वापार सेवा करत आलेलो आहोत आणि गायीमध्ये 33 कोटी देवी देवता असतात. गायीची पूजा केल्यामुळे साक्षात आपल्याला 33 कोटी देवी देवतांची पूजा केल्याचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. आणि ज्या वेळेस आपण कोजागिरी पौर्णिमेला गायीची पूजा करतो त्यावेळेस साक्षात देवी लक्ष्मीची पूजा केल्याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळेल. त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता काय करायचं, या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. आता तुमच्या आजूबाजूला कुठे गाय नसेल तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असते, तर त्या वरती तुम्ही अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तिच्यासमोर तुम्ही हा नैवेद्य जो आहे तो ठेवू शकता. तर काय करायचं आहे, तुम्हाला कणिक घ्यायची आहे, गव्हाची कणिक घ्यायची, ती व्यवस्थितपणे हळद थोडीशी टाकून मळून घ्यायची आहे. मीठ टाकायचं नाही आहे. व्यवस्थितपणे त्याच्यात तुम्हाला 1 ते 2 चपाती करून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर ठेवायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी तांदळाच्या खिरीला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे तांदळाचीच खीर ठेवायची, इतर कोणतीही ठेवू नका. आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि हा जो नैवेद्य आहे तो घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गाईजवळ तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर गाईच्या चारी पायांवरती पाणी टाकायचं, गाईला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा नैवेद्य जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर गाईला थोडंसं पाणीसुद्धा तुम्हाला पिण्यासाठी द्यायचं आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर गाईच्या पायाखालची थोडीशी माती असते तर ती आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये आपल्या घरामध्ये ती ठेवायची आहे. यामुळे कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती ज्या असतात ना तर ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे गाय नसेल तर गाय वासराची जी मूर्ती असते त्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.